राज्यातील शिक्षक आज रस्त्यावर उतरले आहेत टीईटी सक्ती विरोधात. आपण पाहू शकतो विश्रामबाग चौकामध्ये जे काही सांगली जिल्ह्यातले वेगवेगळे शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांची मागणी आहे की टीईटीची परीक्षा आहे ती सक्ती रद्द करावी, यासह विविध मागण्यासाठी ते रस्त्यावर उतरले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार त्यांच्या मागण्या काय आहेत, तुमच्या मागण्या काय आहेत?
शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये सर्वच जिल्हा अधिकारी कार्यालयावरती शिक्षकांचा आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा भव्य दिव्य मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयानं जी काय कार्यरत असणारे शिक्षक यांना टीईटी परीक्षा सक्तीची आहे असा एक निर्वाळा दिलेला आहे. आणि आमचं मत असं आहे की 2010च्या या निर्णयामध्ये जो काय टीईटी परीक्षा सर्वांनी पास केली पाहिजे असा जो निर्णय आहे, आमचं मत असं आहे की ज्यावेळी आम्ही शिक्षक म्हणून कार्यरत राहिलो त्या त्यावेळी ज्या क्रायटेरियामध्ये आम्हाला शिक्षक म्हणून सामील घेतलं का करून घेतलं त्यावेळी आम्ही सर्व परीक्षा पास झालेलो आहोत. आणि आत्ता टीईटीची सक्ती कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना करण्यात येऊ नये यासाठी आपल्या शासनानं जो सर्वोच्च न्यायालयानं जो काही निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या पुनर्विचार करण्यासाठी याचिका शासनानं दाखल करावी अशा महत्त्वपूर्ण मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही या महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
यासह आणि काही वेगवेगळ्या मागण्या आहेत तुमच्या?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा मोर्चा आहे तो शिक्षण वाचवण्यासाठी आहे. आज संच मान्यतेच्या नवीन निर्णयामुळं अनेक ठिकाणी 20 पटाच्या आतल्या ज्या इयत्तेमध्ये जे मुलं आहेत त्या ठिकाणी शिक्षक मिळणार नाही. दहावीमध्ये 19 मुलं असणाऱ्या वर्गाला जर शिक्षक मिळत नसेल तर सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या माणसाचं, विद्यार्थ्यांचं शिक्षण संपणार आहे आणि ते शिक्षण वाचवण्यासाठी आजचा मोर्चा आहे. या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही संच मान्यतेच्या ज्या जाचक अटी आहेत त्या रद्द कराव्यात, टीईटीच्या बाबतीतला जो निर्णय आहे त्याचा पुनर्विचार करून ती सक्ती रद्द करावी, त्याचबरोबर जुनी पेन्शन योजनेची मागणी जी सातत्याने कर्मचारी करतायत ती जुनी पेन्शन योजना लागू करावी. त्याचबरोबर या अनुषंगानं शिक्षण क्षेत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षकांना शाळेमध्ये शिकवू द्या, जी अशैक्षणिक कामं सातत्यानं आम्हाला लावली जातात आणि आमच्या मूळ कामापासून आम्हाला दूर राहावं लागतंय, ती कामं जरी शासन आदेश आला असला, शासनानं जरी निश्चित केला असेल की BLO सारखं काम हे अशैक्षणिक आहे, तरी सुद्धा सर्रास सगळीकडे आजही BLOचे आदेश शिक्षकांना दिले जात आहेत. मग एकीकडं शासनाच्या निर्णयाचीच अंमलबजावणी प्रशासनाकडनं होत नाही, या बाबतीमध्ये सुद्धा शासनकर्त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. आणि आमचा हा मोर्चा कुणाच्याही विरोधात नाही, तर आमचा मोर्चा ह्या शिक्षणाच्या बाजूनं, विद्यार्थ्यांच्या बाजूनं, विद्यार्थी, पालक, शिक्षक या सगळे मिळून आज आम्ही रस्त्यावर उतरतोय आणि शासनानं आमच्या या मोर्चाची दखल घेऊन ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तातडीनं करून हे शिक्षण अति जे आपलं महाराष्ट्र पुरोगामी राज्य म्हणून आपण जे सगळेजण पाहतोय त्या पुरोगामी राज्यातील शिक्षण वाचवण्यासाठी शासनानं सुद्धा दोन पावलं पुढे यावीत असं आम्ही आजच्या या मूक मोर्चाच्या निमित्तानं शासनाला आवाहन करू इच्छितो.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही शिक्षक मुलांसाठीच रस्त्यावर उतरतोय. आपल्यासोबत आणि काय? सरकारनं तुम्हाला एक दिवसाचं वेतन कपाती दिलं, कारवाई करणार
बघा, एक दिवसाचं वेतन, कारण गुप्तचर खात्यामार्फत राज्यस्तराला सुद्धा हे माहीत झालेलं आहे की संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्हा अधिकारी कार्यालयावरती 8 ते 10 हजार लोकांचे मोर्चे आंदोलन या ठिकाणी होत आहे. त्यामुळे शासनाला आपण या आंदोलन कशा पद्धतीनं हे थोपवता येईल यासाठी शासन परत प्रयत्न करत आहेत. पण आज शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यामध्ये अशी भावना आहे की जर आज आमचा एक दिवसाचा पगार गेला तरी बेहतर, पण शासनाला 5 सप्टेंबरचा जो 15 मार्चचा जो शासन निर्णय आहे तो रद्द करण्याच्या अनुषंगानं आणि जे संपूर्ण देशामध्ये ते TETच्या निर्णयानं जे अशांतता निर्माण झालेली आहे ती नष्ट करण्याच्या दृष्टीने आज आमचा वाड्या वस्तीचा शिक्षक बांधव भगिनी आजच्या मोर्चात कसलाही आदेश आला तर तो जुगारून आजच्या मोर्चामध्ये उतरलेला आहे आणि निश्चितपणानं राज्यस्तरावरती आजचं जे आंदोलन आहे ते यशस्वीरित्या पार पाडण्याची भूमिका सर्व संघटनांनी यामध्ये घेतलेली आहे. निश्चितपणानं यामध्ये आम्हाला यश मिळेल अशी आम्हाला आशा आहे. अन्यथा येणाऱ्या नागपूरच्या अधिवेशनावर सुद्धा आम्हाला जरी मोर्चा काढावा लागला तर ती सर्व तयारी आमच्या शिक्षक बंधू भगिनींची आहे. त्याचबरोबर आझाद मैदानावरती जरी आंदोलन करावं लागलं तरी आमची तयारी आहे. पण राज्य शासनाला हे जो दोन निर्णय आहेत, शिक्षक हिताचे आणि विद्यार्थी हिताचे निर्णय, हे मागे घ्यावेच लागतील अशी आजच्या मोर्चाच्या निमित्तानं प्रारंभिक आम्ही इशारा देण्यासाठी आज या ठिकाणी जमलेलो आहोत.
तुम्ही काय सांगाल की आता ही आंदोलन आहे, जर सरकार नरमलं नाही तर आंदोलनाची पुढची दिशा कशी असेल?
आज शिक्षकांच्या शिक्षणाच्या प्रश्नासंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील समन्वय समितीच्या माध्यमातून आंदोलन होतंय. सांगलीमध्ये मूकमोर्चा आता संपन्न होतोय. विविध प्रश्न आहेत. जरी TETचा प्रश्न असेल, तात्कालीन प्रश्न निर्माण झाला असेल, तर या पाठीमागं जर बघितलं तर अनेक प्रश्न शिक्षण क्षेत्रामध्ये निर्माण झालेले आहेत. या प्रश्नांचं लक्ष वेधून शासनानं घ्यावं आणि शिक्षण क्षेत्र समस्या मुक्त करावं अशी आम्ही शासनाकडे मागणी करतोय. आज फक्त शिक्षकच रस्त्यावर उतरलेले नाहीत, तर शिक्षण वाचवण्यासाठी शिक्षकांच्या बरोबर विद्यार्थी, पालक सुद्धा या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्यासाठी समाजाचा मोठा पाठिंबा इथं मिळतोय आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये हे आंदोलन यापेक्षाही तीव्रतेने केलं जाईल असं मी समन्वय समितीचा आता सांगितलं आमच्या सहकार्यांनी.
पुढची दिशा काय असणार आहे?
इथून पुढे जर आमचं मत आहे की ज्याप्रमाणे उत्तर प्रदेश, तामिळनाडू या दोन राज्यांनी अनेक आणखीन काही राज्यांनी TETचा जो निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घेतला त्या निर्णयाच्या विरोधात पुनर्विचार करण्याची याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली, तशी याचिका शासनानं दाखल करावी किंबहुना तो निर्णय खासदारांनी सगळ्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये लोकप्रतिनिधींनी मांडून तो निर्णय माघार घ्यावा. जर तो घेतला नाही तर नागपूरच्या अधिवेशनावर आम्ही मोर्चा काढू. इथून पुढच्या कालावधीमध्ये याहीपेक्षा आंदोलन तीव्र करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
हे होते शिक्षक, त्यांचं म्हणणं आहे की आजचा दिवस आम्ही आंदोलन करू, परंतु जर का सरकार नरमलं नाही तर आझाद मैदानावर पुन्हा जाऊ, अधिवेशन नागपूरमध्ये येणाऱ्या अधिवेशनाला सुद्धा धडक देऊ असं शिक्षकांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुजितसह आसिफ मुरसल, news18 lokmat, Sangli.